आप देख रहे हैं भवानी टाइम्स नमस्कार गोंद्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्ताम यांनी केली पूरग्रस्त भागांची पाहणी तात्काळ पंचनामा करण्याचे दिले निर्देश चार हजार हेक्टरपेक्षा अधिक शेतीचे नुकसान धान शेतीत वाढू जमा झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात गोंदे जिल्ह्यात नऊ व दहा सप्टेंबरला मुसळधार पाऊस झाला या मुसळधार पावसामुळे गोंदे जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आणि या परिस्थितीमुळे गोंदिया जिल्ह्यातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली आल्याने मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले गोंदेज पालकमंत्री धर्मराव बाबा आताम यांनी आज पूरग्रस्त भागांची पाहणी केली चार हजार हेक्टर शेतीचे नुकसान झाले आहे त्याचप्रमाणे साडेपाचशे घरांची पडझड झाली आहे तर तीन हजार कोंबड्या पूरग्रस्तामध्ये वाहून गेलेले आहेत या सर्वांचे पंचनामे करण्याचे निर्देश दिले असून पंचनामे झाल्यावर सर्व रिपोर्ट येताच नुकसान भरपाई देण्यात येणार असे आश्वासन पालकमंत्री यांनी माध्यमाशी बोलताना दिले आहे नुकसान भरपूर झालेलं आहे धानाचा आणि जे गन्ना ते सुद्धा बुडाला होता आणि भरपूर पाणी आलेला आहे आणि वाढू जमा झालेला आहे धान शेतीमध्ये आणि त्या दृष्टिकोनातून त्या आता सांगितलेलं आहे की पंचनामा आपण लवकरात लवकर करा आणि ते पंचनामा जवळजवळ या जिल्ह्यामध्ये चार हजारपेक्षा जास्त हेक्टर जमीन हा आप पाणी आपलं जे नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे उत्पन्न होतं ते सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि शेतीचंही नुकसान झालं म्हणजे दोन्ही म्हणजे वाळू येऊन पडलं म्हणजे नुकसानही झालं शेतीचं आणि जे आपण धान टाकलं त्याचंही नुकसान झालं हे सगळं ते सर्वे रिपोर्ट आल्यानंतर आपण मदत करणार आहोत मोठ्या प्रमाणात जनावरांनी जनावरांचा असं काय माझ्याकडे आकडा आलेला नाही परंतु कोंबडे वगैरे जे आहेत ते सगळे आहे भर फार मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ तीन साडेतीन हजार कोंबडे कोंबडी वगैरे सगळे वाहून गेले हे तितकं माहिती माझ्याकडे आहे आणि घरं जवळजवळ पाच ते साडेपाचशे घरं ते पडलेले आहेत काय नुकसान झालेलं आहे असा प्रकारचा आकडा माझ्याकडे आहे एक राजकीय प्रश्न होता महाविकास